घरच्यांचा विरोध असतो, तुम्ही कायदेशीर प्रक्रिया पूर्ण केलेल्या नसतात, त्या वेळेमध्ये काय केलं जातं, काउन्सिलिंग केली जाते, काउन्सिलर लावला जातो. मुलीला काउन्सिलिंग वेगळी, मुलाला काउन्सिलिंग वेगळी. आता जर का काही काउन्सिलर असेच असतात, पण आमच्यासारखा जर काउन्सिलिंग काउन्सिलर असला, आम्ही दोन्ही बाजू तपासून बघतोय की मुलगा आणि मुलगी बरं कास्टमध्ये काय दिसतं का, किंवा खरंच ही दोघं मुलं व्यवस्थितरित्या भविष्यामध्ये चांगलं करू शकतात का, किंवा फायनान्शियल सिच्युएशननुसार किंवा त्या मुलीची परिस्थिती काय होती आणि भविष्यामध्ये ती मुलगी त्या मुलासोबत बरोबर राहू शकते का, कारण तिचं फायनान्शियल बॅकअप वेगळा होता, मुलाचा वेगळा होता आणि भविष्यामध्ये ह्यांचं पटणार नाही, कुठेतरी जाऊन पुढे शेवटी वेगळाच प्रकार घडणार, पुन्हा ते जबाबदारी कोणावर येणार, न्यायालय प्रक्रिया पुढचे घडत असतात. मग असं होऊ नये म्हणून आम्ही त्याच वेळी डिसिजन घेतलेला असतो, कितीही झालं तरी या दोघांना एकत्र होऊन द्यायचं नाही. मग अशा वेळेमध्ये काउन्सिलिंग केली जाते आणि आमच्यासारखा जर काउन्सिलर असला तर हंड्रेड पर्सेंट त्या मुलीला त्या मुलापासून त्याच ठिकाणी ती मुलगी सांगते मी मुलासोबत जाणार नाही, मी आई वडिलांना सांगतील तसंच ऐकणार. मग अशा वेळेमध्ये काय केलं जातं, तुम्ही जर त्या मुलीला पळून घेऊन गेलात, तुम्ही काय सांगत होता, हा मुलगी असं होणारच नाही, ती जाणारच नाही, ती माझ्याच सोबत राहणार, छाती ठोकून सांगत होती, ती मुलगी पण छाती ठोकून सांगत होती. परंतु जेव्हा काउन्सिलिंग झाली तेव्हा ती मुलगी सांगते नाही, मी माझ्या आई वडील जसे सांगतील. हा काउन्सिलिंग झाल्यानंतर ती मुलगी घडल्यात घटना घडतात, अजूनही घडतात. मग अशा वेळेमध्ये कोणाचं नुकसान झालं, मुलगी आज सही सलामत घरी जाते, मुलावर मार पडतो तो वेगळा आणि कारवाई होते ती वेगळी. मग बिचारा मुलगा तो नैराश्यतेमध्ये जातो, डिप्रेशनला जातो, मग तो तो प्यार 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 असं करून करून तो बरोबर ना सुसाईड पर्यंत पण जातो. पण त्याची काउन्सिलिंग केल्यानंतर तो सुसाईड नाही करत, पण तो काहीतरी वेगळ्या गोष्टी पण करत बसतो, बरोबर ना. मग त्याला कुठेतरी ड्रिंक करायची सवय लागते, नको त्या गोष्टी चोऱ्या माऱ्या करायची सवय लागते, बरोबर ना. अशा गोष्टींमध्ये सुद्धा तो नुकसान कोणाचं झालं, मुलगी लग्न करून निघून जाते, मुलगा आहे तसाच, बरोबर. ही वस्तुस्थिती आहे. म्हणून मुलांसाठी सांगतोय, अशा गोष्टी सुद्धा जर करायच्या असतील, सांगू का, आम्ही केलेत म्हणून सांगतोय, बऱ्याचशा जणांना आम्ही मदत सुद्धा केलेली आहे. पण जर दोन्ही बाजू व्यवस्थित असतील तरच. अशा वेळेमध्ये जर अठरा वर्ष मुलीचे मुलाचे एकवीस वर्ष पूर्ण असतील, दोघं समजूतदार असतील, दोघांची कंडिशन व्यवस्थित असेल, घरच्यांचं दोघांचं जे रिलेशन असतात, म्हणजे जरी तुम्हाला विरोध असला तरी सुद्धा मुलीची आणि मुलाची एकमेकांना अंडरस्टँडिंग करण्याची आणि त्यांच्या फॅमिलीची अंडरस्टँडिंग करण्याची जर कॅपॅसिटी असेल, कॅपॅसिटी मी म्हणतोय कोणाची, तुमची नाही, तुमची तर असतेच, कारण तुम्ही वाहून गेलेला आहात, कशामध्ये, प्रेमामध्ये नाहीत, मग अशी जसं सांगितलं तसं, हां, त्याच्यामध्ये तुम्हाला त्या धुंदीत असता. जसं त्या दारू पिलेल्या माणसाला विचारलं ना, का रे तू या झाडावर चढशील का, त्याला चढता पण येते का, हा मी चढेल, तसं तुम्ही करत असता. मग त्या वयामध्ये जर का त्या मुलीची आणि त्या मुलांच्या मुलाच्या घरची जर फायनान्शियल कंडिशन, त्याच्यानंतर त्यांचा बॅकग्राऊंड जर सेम असेल तर अशा वयामध्ये करू नका तुम्ही लगेच, नाही तर तुम्ही जाऊन करून बघा काय करायचं असतं, पहिल्यांदा आम्हाला कोर्ट मॅरेज एक ऑप्शन असतोय, कुठला? हा, जर व्यवस्थित असतील तर सगळ्या गोष्टी त्या केल्याच्या नंतर तुम्हाला एक सर्टिफिकेट दिलं जातं. काय दिलं जातं? एक कोर्ट सर्टिफिकेट असतं. आणि तुम्ही ते केल्याच्या नंतर सरळ सरळ पोलीस स्टेशनला येऊन तुम्ही सांगू शकता की आम्हाला अशा अशा लोकांचा विरोध आहे, आम्हाला असा असा त्रास होतो, तुमच्या अंगाला सुद्धा हात लावू शकत. त्याचं एक सर्टिफिकेट असतं, त्याची एक नोंद असते कोर्टमध्ये. पण अशा घटना घडल्या ना, अशा घटना घडल्यात म्हणून सांगतो, ज्या पुढे भविष्यामध्ये गेल्याच्या नंतर तुम्ही कधीच असा विचार केला नव्हता भविष्यामध्ये आमचं काय होईल. मुलं झाल्याच्या नंतर त्यांच्या वादावादी होतात, भांडणं होतात, कुठेतरी पहिली गोष्ट बाहेर येते आणि मग दोघांची फाटाफूट होते. ती मुलगी म्हणते नाही मला हा त्रास देतो, असं होतं तसं होतं, आम्ही म्हणतो आता मर, आता तुला ते भोगावंच लागेल, कारण पहिल्यांदा तू कोणाला विचारलेलं नव्हतं, घरच्यांचा विरोध केला, त्याने त्याच्या घरच्यांचा विरोध केला, आता दोघांना सहन करावं लागेल, तुला एकटीलाच राहावं लागेल. तुला पोरगी मागण्याचा जो पुढचा कायदेशीर कारवाई त्याचा अधिकार राहत नाही, कारण जेव्हा तुम्ही कोर्टमध्ये जाता त्यावेळेमध्ये कोर्टमध्ये तुम्ही सादर केलेली जी प्रतिज्ञापत्र असतं, शपथ घेतलेली असते तुम्ही कोर्टमध्ये की आम्ही एकमेकांना समजून घेणार असं लिहिलेलं असतं, आम्ही एकमेकांना चांगलं ओळखतो असं सादर केलेलं असतं आणि ते पुढं आणलं जातं. आणि जेव्हा तुम्ही डिवोर्ससाठी जाता तेव्हा ते नाकारलं जातं, कारण कोर्ट सांगतं त्यावेळी तुम्ही स्वतः लिहून दिलेलं आहे, त्याच्यामुळं तुम्हाला आता दोघांना व्यवस्थितरित्या समझोताच करायचा आहे, लक्षात घ्या. म्हणून पुढे अशा घटना घडू नये म्हणून लोक काय म्हणतात, प्रेम प्रकरण कधी सक्सेस नाही होत, त्याला कारण ही असतात, ते प्रेम नसतं, आम्ही कुठेतरी असं वाहून जातो आणि ह्या गोष्टी केलेल्या असतात. म्हणजे जेवढं आमच्यासाठी सिक्युअर आहे तेवढं पुढे अडकून सुद्धा आम्हीच ठेवलेलं असतं, लक्षात ठेवा. म्हणून आम्हाला या चारी बाजू करून ह्या गोष्टी करायच्या असतात, कळलं की पुढे जाऊन आमच्या बाबतीमध्ये अशा घटना घडू नयेत म्हणून. कारण असं घडतं, सात आठ वर्षानंतर पुन्हा वेगळं होण्याचा प्रयत्न करतात, मग त्यावेळेस आम्ही अडकलेलो असतो का, कारण आम्ही काय केलं होतं, बरोबर ना? हा, मग परत आम्ही कोर्टमध्ये जाऊ शकतो का? नाही जाऊ शकत. म्हणून ते लक्षात ठेवा, कळलं? म्हणजे तुम्हाला मी एक उपाय पण सांगितला, तर त्याचा अर्थ असा नाही की आम्ही लगेच अशा सगळ्या गोष्टी प्लॅनिंग करून आम्ही करणार, पण पुढे पण सांगितलंय, लक्षात आलं? जर वादावादी घडली, जर चुकीची काही गोष्ट घडली तर तुम्ही तिथे फसू शकता, अडकू शकता दोघंही. ना मुलगी त्याच्याकडून डिवोर्स मागू शकत कायद्यानुसार, ना मुलगा त्याच्यापासून राहू शकत, त्याच्यावरही कारवाई होऊ शकते, तिच्यावरही कारवाई होऊ शकते, लक्षात घ्या. म्हणून कायदा असा आहे की जर आपण सरळ मार्गाने गेलं तर आपल्यासाठी सहजतेने असतो. आमच्यावर सुद्धा बऱ्याचशा गोष्टी अशा गुन्हा दाखल होण्याच्या वगैरे बऱ्याचशा गोष्टी आमच्यावर सुद्धा दाखल होण्याचा प्रयत्न झाला, पण एकही कुठल्या प्रकारची केसेस झाली नाही. आम्ही हजारो कोटींचा भ्रष्टाचार बाहेर काढला. का नाही झाली? तर आम्ही सरळ मार्गाने गेलो, कायदेशीररित्या गेलो, संविधानाला सोबत घेऊन गेलो, ना कोणावर कधी आरोप केले. जेव्हा आमच्या हातात पुरावा भेटला तेव्हा आम्ही बोलत गेलो. म्हणजे आजही आम्ही जेव्हा सोशल मीडियावर बोलत असतो, पत्रकारितेच्या माध्यमातून बोलत असतो, त्यावेळेमध्ये समोर पुरावा समोर ठेवतो.
आम्ही बोलत नाही, कोण बोलतं? पुरावा बोलतो. त्याच्यामुळे जे काही करायचं, आता मागच्या काही वर्षांपूर्वी आम्ही एका बाबाची घटना बाहेर काढली. कोणाची? बाबा म्हणजे माहिती ना? हा, मी नाव नाही सांगत, आपल्याच परिसरामधला मोठा आहे. त्याने आमच्यावर अब्रू नुकसानीचा दावा दाखल करायला लावला होता. कसला अब्रू नुकसानी? म्हणजे एखाद्याची आपण माहिती व्हायरल केली तर समोरचा व्यक्ती आपल्यावर अब्रू नुकसानीचा दावा दाखल करू शकतो की यांनी माझी खोटी माहिती पसरवली आणि माझं रेप्युटेशन खराब केलं, माझं नाव खराब केलं, आज समाजामध्ये मला एवढी लोकं मानतात. मग त्याचे पुरावे माझ्याकडे होते आणि त्याला असं वाटलं हे पुरावे यांच्याकडे नसतील. तर आम्ही हुशार माणसं होतो, समोरच्या माणसाला आम्ही कॅप्चर केलं आणि त्याच्याकडून ते पुरावे काढून घेतले होते आणि ते पुरावे आम्ही सादर केले. ते पुरावे दिल्याच्या नंतर तो बाबा आजही त्याला म्हटलं तुला उद्ध्वस्त करू शकतो एवढी ताकद त्याच्यामध्ये आहे त्या पुराव्यांमध्ये. पण आपण त्या काही गोष्टी केल्या नाहीत, कारण चला काही सोशल चांगल्या गोष्टी करतोय म्हणून आम्ही त्याला सांगितलं की तू चांगल्या गोष्टी करत जा, परंतु जर चुकीच्या गोष्टी दिसल्या तर आम्ही सोडणार, त्या पुन्हा जुन्या गोष्टी आम्ही बाहेर काढू शकतो. अशा काही गोष्टी असतात. म्हणून कायदेशीर बाबी फार महत्त्वाच्या असतात. एक उदाहरण आमच्या बाबतीमध्ये घडलेलं सांगतो, आमच्या संस्थेच्या बाबतीमध्ये.